वास्तुशास्त्रानुसार काही विशिष्ट वस्तू घरात ठेवल्या तर देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर प्राप्त होते असं म्हणतात. म्हणूनच अनेक वास्तुतज्ञ या वस्तू घरात ठेवण्याचा सल्ला देत असतात. या काही अशा मूर्ती आहेत ज्यांना घरात ठेवल्याने आपल्या नोकरी, व्यवसायात प्रगती होते आणि घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. श्रीमंतांच्या घरात डोकवलं तर या वस्तू तुम्हाला त्यांच्या घरी नक्कीच दिसून येतील. चला तर त्या 7 वस्तू कोणत्या ते आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया आणि त्यांना आपल्या घरी आणून श्रीमंतीचा मार्ग मोकळा करूया. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तूचा संबंध सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेशी असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, अशाही काही गोष्टी आहेत ज्या आपण घरात ठेवल्या तर आपल्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येऊ शकते. जसं की रोपं, वेली, झुडुपं आणि कोणतेही सूर्य किंवा लक्ष्मी यंत्र. या गोष्टी घरात सकारात्मकता वाढवत असतात. त्याच्याच उलट बंद पडलेली घड्याळं, तुटलेल्या वस्तू, अडगळीच्या गोष्टी यामुळे घरात नकारात्मक ऊर्जाही निर्माण होऊ शकते. चला तर मग त्या 7 वस्तू आपण आता पाहूया. पहिलं, तांबे, पितळ किंवा चांदीची हत्तीची मूर्ती. हत्ती देवी लक्ष्मीचे वाहन मानला जातो, त्यामुळे हत्तीला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आहे असं म्हणतात. वास्तुतज्ञांनुसार घरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा, धनवृद्धी आणि आर्थिक स्थैर्य येते. हत्तीला संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक देखील मानले जाते. त्यामुळे देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी हत्तीची मूर्ती घरात ठेवावी. तांबे हे उष्ण आणि ऊर्जा निर्माण करणारे धातू आहे. तांब्याचा हत्ती मुख्यतः घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत करतो. पितळ हा अत्यंत शुभ धातू मानला जातो. हा हत्ती घरात ठेवल्यास सुखसमृद्धी आणि वंशवृद्धी होते असं म्हणतात. आणि चांदी हा तर चंद्राशी संबंधित धातू असल्याने तो मानसिक शांती आणि आर्थिक स्थैर्यासाठी उपयुक्त असतो. त्यामुळे तुम्ही यापैकी तुम्हाला हव्या त्या धातूची मूर्ती ठेवू शकता. दुसरं, कामधेनूची मूर्ती. पौराणिक कथांमध्ये कामधेनू ही स्वर्गातून अवतरलेली सर्व इच्छा पूर्ण करणारी दिव्य गाय मानली जाते. कामधेनूची मूर्ती घरात ठेवल्याने धन आणि धान्याची कमतरता कधीही भासत नाही. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला दीर्घकाळापासून जीवनातील काही भौतिक गोष्टींची उणीव भासत असेल तर घरात कामधेनूची मूर्ती नक्कीच ठेवावी. कामधेनूचे पूजन केल्याने जीवनातील सर्व मनोकामना, इच्छा आणि स्वप्न साकार होतात. घरात ही मूर्ती ठेवल्यास आर्थिक स्थिती सुधारते आणि अन्नधान्याची कमतरता राहत नाही. वास्तुशास्त्रानुसार ही मूर्ती शांतता आणि शुभतेचं प्रतीक आहे.
कामधेनूच्या कृपेने कुटुंबात सुख, ऐश्वर, आनंद, समाधान आणि सौहार्द टिकून राहतं. ही मूर्ती आपण पूजा घरात ठेवल्यास विशेष फलप्राप्ती होऊ शकते. मुख्य दरवाजाजवळ ठेवली तर घरात शुभता आणि समृद्धी वाढते. जर व्यवसायाच्या ठिकाणी ठेवली तर आर्थिक वृद्धी आणि सौभाग्य मिळते. आणि तिजोरी किंवा धनस्थळी ठेवल्यास हे आपल्याला आर्थिक स्थैर्यासाठी उत्तम असते. तिसरं, पितळ, तांब्याची किंवा चांदीची कासवाची मूर्ती. भगवान विष्णूंचा दुसरा अवतार कूर्म अवतार होता. त्यांचे प्रतीक म्हणून कासवाची प्रतिकृती घरात ठेवणं शुभ मानलं जातं. भगवान विष्णूंचा निवास जेथे असेल तेथे लक्ष्मीचाही निवास असेल हे निश्चित आहे. लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी घरात कोणत्याही धातूपासून बनवलेले कासव ठेवावे. वास्तुशास्त्रानुसार कासवाची मूर्ती घरात ठेवल्याने व्यवसायातही वृद्धी होते. चौथं, घुबडाची मूर्ती. श्रीमंत आणि करोडपती लोक घुबडाची प्रतिकृती घरात का ठेवतात याचं गुपित देवी लक्ष्मीच्या कृपेशी जोडलेलं आहे. हिंदू धर्मात घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. त्यामुळे त्याला धन, संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीकही मानले जाते. घुबडाची मूर्ती ठेवल्याने आर्थिक प्रगती जलद होते, व्यवसाय आणि गुंतवणुकीत नव्या संधी मिळतात आणि संपत्ती वाढते. वास्तुशास्त्रानुसार घुबड नजरदोष आणि वाईट नकारात्मक शक्तींपासून संरक्षण देतो. घुबडाची मूर्ती सोने, चांदी, पितळ किंवा मातीपासून तयार केलेली असावी. प्रत्येक दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाला याची विशेष पूजा करावी. पाचवं, तांबे, पितळ किंवा चांदीची गणेश मूर्ती. श्रीमंत लोकांच्या घरात स्वागत कक्षेत गणपतीची मूर्ती ठेवलेली दिसते. यामागील कारण म्हणजे गणपती सुखकर्ता आणि दुःखहर्ता म्हणून पूजनीय आहे. त्याच्या मंगलमय अस्तित्वाने बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही आणि त्याच्या उपस्थितीने प्रत्येक कार्य निर्विघ्नपणे पार पडतं. सहावं, क्रिस्टल किंवा धातूचे पिरॅमिड. क्रिस्टल किंवा धातूचे पिरॅमिड घरात ठेवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसेच जर तुम्ही स्वतःचे घर बांधण्याचे स्वप्न पाहत असाल तर राहत्या घरात क्रिस्टल किंवा धातूचा पिरॅमिड ठेवावा. यामुळे तुमचे घर घेण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होईल. घरात क्रिस्टल पिरॅमिड ठेवल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. सातवं, लक्ष्मीची मूर्ती. श्रीमंत आणि यशस्वी लोकांच्या घरात तुम्हाला हमखास देवी लक्ष्मीची मूर्ती पाहायला मिळेल, कारण देवी लक्ष्मी म्हणजेच धन, ऐश्वर, सुख आणि समृद्धीचे प्रतीक. मात्र ही मूर्ती दर्शनीय भागात न ठेवता तिजोरीजवळ, कपाटाजवळ किंवा देवघरात ठेवण्याची परंपरा आहे. तिची नित्यनियमाने पूजा केली जाते.
जर लक्ष्मीची मूर्ती ठेवणं शक्य नसेल तर देवघरात चांदीचे नाणे ठेवून नित्यपूजा करावी. हेही देवी लक्ष्मीचे स्वरूपच मानले जाते आणि धनलाभासाठी अत्यंत फलदायीही ठरते. सकारात्मक ऊर्जा आणि धनप्राप्तीसाठी वास्तुशास्त्रात सांगितलेल्या या 7 शुभ वस्तू घरात ठेवल्या तर समृद्धी, सुखशांती आणि आर्थिक भरभराट नक्कीच आपल्या वाटेला येईल. हे सोपे उपाय आपल्या नशिबाला चालना देऊ शकतात आणि आयुष्यातील अडथळेही दूर करू शकतात. जर तुम्हालाही आर्थिक प्रगती आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर या 7 वस्तू तुमच्या घरात ठेवा आणि त्यांच्या चमत्कारिक परिणामांचा अनुभव घ्या. तुमच्या घरात यापैकी कोणकोणत्या गोष्टी आहेत हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.